नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ काव्याला म्हणत असतो, तुम्ही इतकी छान कॉफी माझ्यासाठी तयार करून आणलीत आणि त्या बदल्यात मी तुम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे. मला असं वाटतं की मी तुम्हाला काहीतरी स्पेशल गिफ्ट दिलं पाहिजे, बरोबर का काव्या? आणि त्यानंतर काव्या म्हणते, काय गिफ्ट देणार आहात? गिफ्ट मला पटकन सांगा बरं का. काव्याला पार्थ म्हणतो, तुमच्या नावाचं कायमस्वरूपी माझ्या हातावरती नाव गोंदवणार आहे. त्या गोष्टीवरती काव्या चिडते आणि पार्थवरती जोराने ओरडते, तुम्हाला काही कळते की नाही? एखाद्या व्यक्तीचं नाव आपल्या हातावरती गोंदवणं म्हणजे त्या व्यक्तीचं नाव कायमस्वरूपी आपल्या हातावरची खूण बनून जाते आणि पुन्हा ते जाळत बसावं लागतं. बोलता बोलता काव्या तिथेच थांबते आणि सत्य बाहेर येत नाही. तर इकडे नंदिनीची अवस्था बघवत नाही आहे. नंदिनीच्या मजबुरीचा फायदा चांगलाच भास्कर आणि राजन घेत असतात. तर इकडे बोली सुरू झालेली आहे आणि नंदिनीला आता काय करावं हे सुचत नाही आहे. बोली सुरू झाल्यानंतर भास्कर नंदिनीकडे पाहून बघ आता मी काय करतो अशी इशारा देत असतो. त्यानंतर बोली सुरू होते तर कोणी 6 लाख म्हणते तर कोणी 9 लाख म्हणत असतं. जीवा तेवढ्यात तिथे येतो आणि डायरेक्ट 10 करोडची बोली तो लावतो. जीवाला पाहून नंदिनी खूपच आश्चर्यचकित होते. तर एवढी मोठी बोली जीवाने लावली तरी कशी? प्रश्न नंदिनीला पडतो. तर नंदिनी जीवाला समजून घेईल का आणि नंदिनीला तिचा आनंदिवास मिळणार आहे.